Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आळसंद सोसायटीच्या चेअरमनपदी संपतराव जाधव यांची तर व्हाईस चेअरमनपदी बबन जाधव यांची निवड. निवडीनंतर काय म्हणाले नेते? खानापूर तालुक्यातील आळसंद श्रीनाथ विकास सोसायटीच्या चेअरमनपदी संपतराव लक्ष्मण जाधव यांची तर व्हाईस चेअरमनपदी बबन पांडुरंग जाधव यांची बिनविरोध निवड झाली. आळसंद श्रीनाथ विकास सोसायटी सभासद व शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीनं नेहमीच कार्य करते. आजही असंच काम पुढे सुरू ठेवणार असल्याचं नूतन चेअरमन संपत जाधव यांनी यावेळी बोलताना सांगितलंय. निवडीबद्दल युवा नेते सुहास बाबर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सोसायटीचे संचालक व ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार. गेल्या अडीच वर्षाच्या पाठीमागं आम्ही सर्व चांगल्या विचाराची लोक एकत्र येऊन श्रीनाथ परिवर्तन आघाडीची स्थापना केली आणि आळसंद, तांदळगाव आणि वाजरगावचे तीन गावचं कार्यक्षेत्र असणारी आणि खानापूर तालुक्यामध्ये सर्वात ताळेबंदाने मोठी असणारी ही श्रीनाथ विकास सोसायटी. या सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आम्ही सभासदांच्या समोर एक पर्याय म्हणून आम्ही दिला. त्यावेळेला सभासदांनी भरभरून आम्हाला विश्वास दाखवला आणि सर्वच्या सर्व जागा या सभासदांनी प्रचंड मतांनी निवडून दिल्या. आतापर्यंत गेल्या अडीच वर्षामध्ये जे संस्थेचं कामकाज झाले हे अतिशय चांगल्या पद्धतीने झाले, वसुली चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न झाला आहे आणि निश्चितपणे सभासदांना डिव्हिडंड पण संस्था चांगल्या पद्धतीने देत आहेत. काल आम्ही माननीय संपतराव लक्ष्मण जाधव यांची चेअरमनपदी व बबन पांडुरंग जाधव यांची व्हाईस चेअरमनपदी या संस्थेनं सर्व संचालकांनी एकमतानं त्यांची निवड केलेली आहे आणि संस्थेला ह्या सर्व संचालकांना मी शुभेच्छा देतो. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने तुमची शेत सभासदांची शेतकऱ्यांची सेवा तुमच्या हातून घडो अशी मी इच्छा व्यक्त करतो.
चेअरमनपदी माननीय श्री संपतराव लक्ष्मण जाधव यांची निवड बिनविरोध निवड झाली. त्यांचा जो अनुभव आहे काकांचा, उच्च शिक्षित आहेत, पूर्व अनुभव चांगला आहे, त्याचा सोसायटीला आणि सर्व सभासदांना अनुभवाचा त्या फायदा होईल आणि काकांनी एक नंबरचं काम करावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो.
संचालक म्हणून तुम्ही या बॉडीमध्ये काम करताय, गेले दोन वर्षापासून काम करताय, काय नेमकं पुढचं उद्दिष्ट आहे तुमचं?
रुटीन प्रमाणे आपलं पीक कर्ज बाकी मध्यमजुरीचं वाटप चालूच आहे, पण इतर व्यवसायाकडे वळायचा सुद्धा सोसायटीचा प्रयत्न आहे आता.
गेले दोन अडीच वर्षापासून गावातील सर्व सोसायटीचे स संचालक सभासदांनी अ, श्रीनाथ पॅनेलच्या हातात सत्ता दिल्यापासून अतिशय उत्कृष्ट काम या सोसायटीच्या माध्यमातून चाललेलं आहे. सभासदांच्या दृष्टीने योग्य आणि चांगले निर्णय घेऊन सभासदांनी पुन्हा श- पुढल्या वेळेला सुद्धा यांनाच संधी द्यावी काम करण्याची एवढी अपेक्षा आहे.
खरं तर आळसंद ग्रामपंचायत असेल, श्रीनाथ विकास सोसायटी असेल, स्वर्गीय अनिल बाबर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढवली. ती लढवत असताना त्यांच्या विचाराची लोक या सोसायटी असेल, ग्रामपंचायतमध्ये गेली. खरं तर आळसंद गावामध्ये सर्व परित परिवर्तनाच्या दृष्टीनं आमची ग्रामपंचायत आता काम करीत आहे. आळसंदमधील कुठल्याही गल्लीत गेलो तर तिथं आपल्याला काम केलेलं दिसतंय. आणि श्रीनाथ विकास सोसायटीमध्ये सुद्धा सभासदांच्या हिताचे जे निर्णय असतील ते निर्णय सुद्धा ह्या संस्थेच्या माध्यमातून घेण्यात आले. त्या संस्थेमध्ये संपतराव जाधव काका यांची निवड झाली आणि चेअरमन म्हणून निवड झाली आणि व्हाईस चेअरमन म्हणून श्री बबन अण्णा जाधव यांची निवड झाली. मी आळसंद ग्रामपंचायत, आळसंद गावातील सर्व ग्रामस्थ आणि सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं या दोघांनाही पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
आम्ही संस्थेच्या हिता हिताच्या दृष्टीने शेतकऱ्यांच्यासाठी सर्व आम्ही हिताचा निर्णय घेऊ. आताचे झालेले विद्यमान संचालक अमोलदादा बाबर यांच्या नेतृत्वाखाली आणि सुहास भैया बाबर यांच्या नेतृत्वाखाली जी शेतकऱ्यांचे काय धोरणात्मक जे काही निर्णय असतील ती सोसायटीमार्फत आम्ही सर्व राबण्याचा प्रयत्न करू.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.